इथे कोणत्या कोणत्या संघटनेची कोणते कोणती लोक आहेत हे चाचपणी करण्यापेक्षा आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यापेक्षा आणि त्यांच्यावरती FIR नोंदवण्यापेक्षा इथले लोक कशासाठी जमलेले आहेत त्याचा अहवाल तुम्ही इथल्या प्रशासनाला, स्थानिक प्रशासनाला, राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला पाठवा आणि ही आमची भरती झालीच पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य करता अशी विनंती इथल्या महसूल प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला मी आज करतोय. आणि म्हणून मला सांगावं असं वाटतंय की ही सुरुवात आहे, परंतु ह्याच्याही पुढे जर जास्त मोठं आंदोलन करायची वेळ आली तर पूर्ण पालघर जिल्ह्यातला प्रत्येक घरातला व्यक्ती ह्या आंदोलनामध्ये उतरेल आणि मोठा संघर्ष होईल आणि त्याची जबाबदारी ही इथल्या पोलीस प्रशासनावरती आणि महसूल प्रशासनावरती राहील. मी एवढेच सांगतो. आणि आमचीही भरती झाली पाहिजे. आमच्या जीवाचा अंत, आदिवासींचा अंत पाहू नका, एवढीच मी सरकारला विनंती करतो. आणि सरकारने ही भरती त्वरित केली पाहिजे आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे अशी मी विनंती आज या रास्ता रोको हायवे बंदच्या आंदोलनाच्या माध्यमातून मी सर्वांना करतोय. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.
अरे ह्या सरकारचं करायचं काय? अरे ह्या सरकारचं करायचं काय? पेसा भरती, पेसा भरती, पेसा भरती.
बिरसा मुंडा करे पुकार. पेसा भरती, पेसा भरती, कंत्राटी भरती, 17 संवर्ग अनुसूचित जमाती भरती, पेसा भरती.
अरे पाचवी अनुसूची लागू करा. पेसा भरती, पेसा भरती. भीक नको, हक्क हवा. अरे भीक नको, हक्क हवा. अरे कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही? उठ आदिवासी जागा हो.
संघर्षाचा जागा हो.
अरे उठ आदिवासी.
वीजवर जायला लागेल रे त्याच्यासाठी.